नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की मुंबई पोलीस भरती दोन हजार पंचवीस फायनल कट ऑफ बघा. हे विद्यार्थी वेटिंगला आहे आणि या कास्टचा कट ऑफ हा सर्वात कमी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण फायनल कट ऑफ काढला आहे. तुम्हाला सांगतो, हा आपला एक अंदाजित कट ऑफ आहे आणि मी जो कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे तोच कट ऑफ राहील. जास्तीत जास्त एक मार्क याच्यातून मायनस होईल, प्लस होणार नाही आहे. कारण का मी तुम्हाला सांगतो, हा कट ऑफ मी एन सी सीचे मार्क धरून एक अंदाजित कट ऑफ काढलेला आहे. याच पद्धतीने कट ऑफ राहील. एन सी सी मार्क धरून पकडून आपण हा कट ऑफ काढलेला आहे. एन सी सीचे जे काही विद्यार्थी राहतात त्यांना पाच मार्क तीन मार्क भेटतात ना, ते ॲड करून हा कट ऑफ काढलेला आहे. याच्यात एक मार्क मायनस होईल पण प्लस होणार नाही. मी सांगतो त्याच पद्धतीचा कट ऑफ तुमचा राहणार आहे. जर का तुम्ही मी सांगतो त्या कट ऑफमध्ये जर असाल तर तुम्ही सेफमध्ये या, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. हा आपला एक अंदाजित कट ऑफ आहे, एवढी गोष्ट मात्र लक्षात राहू द्या. पण असाच कट ऑफ राहील ही गोष्ट मी मात्र तुम्हाला नक्की सांगतो आहे. ठीक आहे मित्रांनो, कोणताही वेळ न वाया घालवता आपण आता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी बघा, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा मित्रांनो तुम्हाला मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल त्याची अपडेट नेहमी मिळत जाईल. ठीक आहे, तर चला आता आपण काय करूया की आपण इथे कट ऑफ बघूया. पण तत्पूर्वी बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराच. पण हा जो काय माझा नंबर दिसतो या नंबरवरती व्हॉट्सअपला मला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट इथे मित्रांनो भेटत जाईल. एक गोष्ट लक्षात राहू द्या, मी नंबर याच्यासाठी देत आहे तुम्हाला की तुम्हाला काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. मी तुम्हाला विनंती करतो की कॉल कोणीही करू नका, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्की तुम्हाला तिथं रिप्लाय भेटेल. तर चला आता आपण काय करूया की आपण सरळ सरळ आता आपला कट ऑफ बघूया. हे कट ऑफ बघण्यापूर्वी बघा इथं मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय की आपल्या या वर्षीच्या जागा किती आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही जागा. तर बघा मित्रांनो, या वर्षीच्या सर्वसाधारणसाठी बघा पोरांसाठी सातशे सदुसष्ट जागा इथे सर्वसाधारणच्या आहे. टोटल दोन हजार पाचशे बहात्तर जणं इथे आपल्या या भरतीमध्ये मुंबईच्या भरती होणार आहे. ठीक आहे, जागा तुम्ही बघितल्या. आता कास्ट वाईज जागासुद्धा मी तुम्हाला सांगणार किती जागा आहे. आपण सर्वसाधारणचा हा कट ऑफ बघत आहोत, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. मागच्या वर्षीचा कट ऑफ आपण बघितला, पण त्याच्याशी आपल्याला काही लेनदेन नाही आहे, घेणदेण नाही आहे, कारण या वर्षी जागाही कमी आहे, पेपरही सोपा होता, त्याच्यामुळे कट ऑफ हा लय हाय जाणार आहे. आता आपण काय करूया सरळ सरळ, आता मी मागच्या वर्षीचा कट ऑफ तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मागच्या वर्षीचा कट ऑफ इथे सांगायची तुम्हाला गरज नाही भासणार अशी मला आशा आहे, कारण मागच्या वर्षीचं यंदा काही ताळमेळ नाही आहे. ठीक आहे, कारण पेपरचं वगैरे सांगितलं मी तुम्हाला की सोपा वगैरे होता. बघा पहिलाच आपण बघूया की ओपनचा कट ऑफ किती जाणार आहे. ठीक आहे, आपण पहिलाच ओपनचा कट ऑफ बघूया. तर बघा मित्रांनो, इथं ओपनचा कट ऑफ पुरुषांचा जाईल एकशे पस्तीस. हे बघा, याच्यात एक मार्क मायनस होईल पण प्लस होणार नाही. हा तुमचा जर का एकशे पस्तीस स्कोर असेल तर सेफ आहे तुम्ही बरं का, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. हे मी एन सी सीचे मार्क धरून हा कट ऑफ काढलेला आहे. ॲज it is असाच कट ऑफ राहील, जास्तीत जास्त एखादा मार्क मायनस होईल, प्लस होणार नाही. एकशे पस्तीस मार्काचा कट ऑफ हा ओपन कास्टसाठी राहील. महिलांचा, आपला पुरुषांचा, महिलांचा राहील बघा एकशे अठ्ठावीस. आता ओपनचा कट ऑफ तुम्हाला समजला असेल. ठीक आहे, आता त्याच्यानंतर आपण बघूया ओबीसीचा कट ऑफ. ओबीसीचा कट ऑफ किती राहील आपण आता बघूया. ओपनचा बघितला, आता ओ बी सीचा बघूया. तर बघा, हा मागच्या वर्षीचा ग्राउंडचा कट ऑफ आहे, याच्याशी आपल्याला काही घेणं नाही बरं का. ठीक आहे, याचा तुम्ही सोडून द्या विषय. आपल्याला या वर्षीचा आपला फायनल कट ऑफ बघत आहोत आपण. ठीक आहे, टोटल जागा आहे बघा इथं ओबीसीच्या चारशे एकोणनव्वद, पोरांसाठी आहे एकशे अठ्ठेचाळीस, पोरींसाठी आहे एकशे सत्तेचाळीस. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये सर्वसाधारण पुरुषाचा कट ऑफ किती जाईल ओबीसीचा, तर नीट लक्ष देऊन ऐका. परवा हा कट ऑफ मी काढलेला आहे आणि हा कट ऑफ अशाच पद्धतीनं राहणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. जास्तीत जास्त एखादा मार्क मायनस होईल. ठीक आहे, एकशे एकतीस कट ऑफ हा ओबीसीचा राहील, एकशे एकतीस मार्क वाला पोरगा इथे लागल. ठीक आहे, जास्तीत जास्त एक मार्क मायनस होऊ शकतो, प्लस होणार नाही. एन सी सीचे मार्क पकडून हा कट ऑफ आपण काढलेला आहे. पोरांचा कट ऑफ एकशे एकतीस राहील ओबीसीचा आणि पोरियो तुमचा कट ऑफ राहील एकशे तेवीस. ठीक आहे, आता हा तुम्हाला ओबीसीचा कट ऑफ समजला असेल. त्याच्यानंतर आपण घेऊया बघा एस बी सी या कास्टचा कट ऑफ. तर टोटल जागा किती आहे रे, तर एक्कावन्न जागा आहे टोटल. पोरांसाठी चौदा आहे, पोरींसाठी ही चौदा जागा आहे. आता तुम्ही म्हणता नाही सर चौदा आणि चौदा अठ्ठावीसच हो राहिले आणि तुम्ही तर टोटल जागा एक्कावन्न सांगू राहिल्या. तर याच्यात एस बी सीचे एक सर्व्हिसमॅन, होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त त्यांना जागा वाटप राहत असतात, पण आपण इथे सर्वसाधारणचा फायनल कट ऑफ बघत आहोत. बघा पोरा हो, पुरुषांचा कट ऑफ इथे यावर्षी एस बी सी या कास्टचा किती राहील, तर पोराव इथे एकशे सव्वीस मार्क जर तुम्हाला असतील तर तुम्ही इथे सेफ स्कोअरमध्ये आहात. या पद्धतीचा कट ऑफ एस बी सीचा राहील. एन सी सीचे मार्क पकडून हा कट ऑफ काढलेला, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. पोरांचा एकशे सव्वीस राहील, पोरियो तुमचा कट ऑफ राहील इथे एकशे एकोणावीस, कोणाचा, पोरींचा. ठीक आहे, आता त्याच्यानंतर एस बी सी कास्ट झाली आहे. दुसरी कास्ट बघूया, ती कास्ट आहे बघा S C B C. S C B C कोणती, आत्ता जे काही मराठा समाजाला आरक्षण भेटलं ती कास्ट आहे बरं का ही एस सी बी सी. त्याच्यामध्ये टोटल जागा आहे दोनशे सत्तावन्न. किती जागा आहे रे, दोनशे सत्तावन्न जागा आहे. याच्यामध्ये सर्वसाधारण पोराहो तुम्हाला शहात्तर, पोरी तुम्हाला सत्याहत्तर जागा आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला जर का कट ऑफचा अंदाज घ्यायचा असेल तर यावर्षी बघा final cut off S C B सीचा पोरांचा राहील एकशे तेहतीस. किती राहील, एकशे तेहतीस. पोरांचा कट ऑफ राहील एकशे तेहतीस, पोरियो तुमचा कट ऑफ राहील एकशे चोवीस. ठीक आहे, एस सी बी सीचा कास्टचा कट ऑफ तुम्हाला फायनल समजला असेल मुंबई पोलीस शिपाई भरतीचा. ठीक आहे, आता पुढची कास्ट घेऊया, ती म्हणजे ई डब्ल्यू एस. तर ई डब्ल्यू एस आता वेटिंगला कोणते विद्यार्थी राहणार हे सुद्धा तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा ई डब्ल्यू एस ही कास्ट आहे, तर हिचं टोटल जागा आहे बघा दोनशे सत्तावन्न. एस सी बी सी सारख्या जागा आहे, कारण दोहीला पण सेम आरक्षण आहे दहा दहा टक्के, त्याच्यामुळे दोनशे सत्तावन्न जागा राहणार आहे. इथं पोराव तुमच्यासाठी शहात्तर जागा आहे, पुरे तुमच्यासाठी सत्याहत्तर जागा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सेफ स्कोअर सांगतो ई डब्ल्यू एसचा. तर इथे बघू शकता ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा एकशे चोवीस राहील पोरांचा, पोरियो तुमचा राहील एकशे पंधरा. किती, एकशे पंधरा. पोराव तुमचा एकशे चोवीस, पोरियो तुमचा एकशे पंधरा cut off E W S या कास्टचा राहील आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा एन टी डी ही जी काय कास्ट आहे, या कास्टला जागा होत्या एकावन्न, पोरांसाठी चौदा, पोरींसाठी पण चौदा होत्या.
तर याच्यामध्ये बघा कट ऑफचा अंदाज घ्यायला गेलो आपण एन टी डी या कास्ट कास्टचा, तर बघा एकशे चौतीस एवढा कट ऑफ एन टी डीचा पोरांचा राहील. पोरियो तुमचा कट ऑफ एकशे पंचवीस राहील. मी वारंवार सांगत आहे हा कट ऑफ अंदाजित आहे, याच्यात एक मार्क मायनस होईल प्लस होणार नाही, कारण का मी एन सी सीचे मार्क पकडून या कट ऑफ तुम्हाला सांगत आहे. तर एन टी डी कास्टचा कट ऑफ तुम्हाला समजला असेल, पोरांचा एकशे चौतीस आणि पोरियो तुमचा एकशे पंचवीस. ठीक आहे, एकशे पंचवीस पोरींचा राहील. ओके, आता त्याच्यानंतर पुढची कास्ट घेतो ती म्हणजे एन टी बी या कास्टचा कट ऑफ बघा. तर यासाठी आपण पहिले जागा बघूया. तर टोटल जागा चौसष्ट आहे, पोराहो तुमच्यासाठी वीस आहे, पोरियो तुमच्यासाठी एकोणावीस आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा पोराहो पोरियो दोघंही ऐका. एन टी बी या कास्टचा कट ऑफ पोराहो तुमचा राहील एकशे एकतीस, पोरियो तुमचा राहील एकशे तेवीस, पोरांचा एकशे एकतीस, पोरींचा एकशे तेवीस एवढा cut off N T B या कास्टचा मुंबई पोलीस शिपायाचा फायनल कट ऑफ राहील. बघा पोराहो हा कट ऑफ जवळपास शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण नव्याण्णव टक्के खरा राहील. याच्यात एक मार्क मायनस होईल पण प्लस होणार नाही, एवढी गोष्ट तुम्हाला शाश्वती देतो. ठीक आहे, बघा मुंबई पोलीस मैदानी कट ऑफ दोन हजार चोवीस एन टी सी या कास्टचा कट ऑफ आपण बघा, सॉरी मैदानी नाही बरं का, इथे फायनल कट ऑफ करायचं ते मैदानी झालं. ठीक आहे, तर एन टी सी या कास्टचा कट ऑफ आपण बघूया. टोटल जागा आहे चौसष्ट एन टी सीला, पोरांसाठी सव्वीस आहे, पोरींसाठी ही सव्वीस आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपण फायनल कट ऑफ बघत आहोत एन टी सी या कास्टचा, तर एकशे तेहतीस पोरांसाठी राहील फायनल कट ऑफ आणि पोरियो तुमच्यासाठी राहील बघा इथे एकशे पंचवीस एवढा कट ऑफ राहील फायनल पोरींसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची कास्ट घेऊया ती म्हणजे एस सी. पोरांसाठी जागा होत्या तीनशे चौत सॉरी टोटल जागा होत्या तीनशे चौतीस, पोरांसाठी नव्याण्णव, पोरींसाठी शंभर होत्या. तर याच्यामध्ये बघा एस सी या कास्टचा कट ऑफ किती राहील रे, तर एकशे सत्तावीस राहील पोरांचा बरं का, पोराहो तुमचा राहील एकशे सत्तावीस, हा पोरीहो तुमचा राहील एकशे एकोणावीस एवढा कट ऑफ हा पोरींचा एस सी या कास्टचा फायनल कट ऑफ राहील. आता तुम्ही म्हणसाल की सर हे मुंबई पोलीस मैदानी कट ऑफ वगैरे हे काय, तर ते थंबनेल टाकण्यात चुकलं आहे, त्याच्यामुळे काय अडचण घेऊ नका, आपण फायनल कट ऑफ सांगतच आहे बरं का, फायनलच कट ऑफ सांगत आहे आपण, हे टाकण्यात चुकलेलं आहे, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. ठीक आहे, तुम्हाला फक्त कट ऑफ कास्ट बघा आणि जागा बघा, हे बाकीचं सोडून द्या. सर्वसाधारणच्या जागा बघायच्या आणि कास्टचा कट ऑफ बघायचा, बस एवढंच बघायचं, दुसरं काय बघू नका. म्हणसान हे काय वर सर मैदानी वगैरे, तर ते ताण घेऊ नका तुम्ही, ते रॉंग टाईप झालेला आहे. ठीक आहे, थंबनेल बनवताना त्या आपल्या जे काय थंबनेल जो माणूस बनवतो त्याच्याकडून चुकलं ते. ठीक आहे, एस टी कास्ट बघा पोराहो, एस टी कास्टचा कट ऑफ इथे पोरांचा जाईन एकशे पंचवीस फायनल कट ऑफ. ठीक आहे, आणि पोरी तुमचा जाईन फायनल कट ऑफ इथे एकशे वीस. ठीक आहे, एस टीचं समजलं असेल तुम्हाला, जागा तर काय सांगायची गरज नाही, एकशे ऐंशी जागा होत्या टोटल, पोरांसाठी चोपन्न आहे, पोरींसाठीही चोपन्न आहे. त्याच्यानंतरची कास्ट आहे बघा व्ही जे ए, तर याच्यासाठी बघा टोटल जागा सत्याहत्तर आहे, पोरांसाठी तेवीस आहे, पोरींसाठी बावीस जागा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता व्ही जे ए ही जी काय कास्ट आहे ना पोराव, याच्यासाठी पोरांचा फायनल कट ऑफ एकशे तेहतीस जाईल ना बरं का, आणि पोरी तुमचा जाईन एकशे पंचवीस फायनल कट ऑफ. याच्यात एक मार्क मायनस होईल, मी कारण एन सी सीचे मार्क पकडला आहे पण प्लस होणार नाही. ही हा जर का स्कोर तुमचा असेल तर तुम्ही सेफ स्को झोनमध्ये आहात, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. व्ही जे एचा कट ऑफ झाला. त्याच्यानंतर बघा आता झाले संपले, एवढीच कट ऑफ आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. तर परत एकदा जाता जाता सांगतो बघा पोराव, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा सांगा. तुम्हाला जर का जर ते समांतर आरक्षणाचा फायनल कट ऑफ पाहिजे असेल तर मी काढायचं काम चालू आहे आमचं, ते काढला की लगेच त्याच्यावरती व्हिडिओ आणतो. समांतर आरक्षण म्हणजे कसं आहे, होमगार्ड आहे, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, पोलीस पाल्य वगैरे सर्वांचा कट ऑफ जर काढायचं काम चालू आहे सध्याच्याला, ते काढला की तुम्हाला लगेच इथे आपण टाकू, तिथं प्रयत्न करत आहोत. आता वेटिंगला कोण राहणार हे मी गोष्ट सांगतो तुम्हाला. इथे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर परवा ओपनमध्ये वेटिंगला एकशे ओपनमध्ये वेटिंगला पडतील बघा एकशे चौतीस मार्कावले असे ओपनमध्ये वेटिंगला पडतील. आपल्या कास्टचा कट ऑफ मी जो सांगितला त्याच्यापेक्षा एक एक मार्कानं कमी तुम्हाला जर का मार्क असले एक दोन एक दोन तर तुम्ही वेटिंगला राहणार आहेत ते विद्यार्थी. कारण ते वेटिंगला जरी राहिले तरी ताण घेऊ नका, कारण मुंबईची वेटिंग खोलत असते, तुम्हाला माहिती आहे. एक एक वर्षानंतरसुद्धा मुंबईची वेटिंग खोलते, जागा वाढत असतातच मुंबईच्या. त्याच्यामुळे वेटिंगला जरी राहिले तरी पॉझिटिव्ह राहा, कारण तुमचंही काम होऊ शकतं आहे. ठीक आहे, काय अडचण असेल तर कमेंटही करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा. दादा हो कृपया करून कॉल टाळा, कॉल करू नका, कॉल काय घेणं होत नाही माझ्याच्यानं. ठीक आहे पोरांनो, आशा करतो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.